हुपरी शहरात वाढती गुन्हेगारी आणि चोऱ्या चिंताजनक, एका पाठोपाठ एक तीन मंदिरात चोऱ्या व मारामाऱ्या खुनाचे प्रयत्न, पोलीस ॲक्शन मोडवर कधी येणार? कोल्हापुरातील चांदी उद्योगानं देशभर प्रसिद्ध चंदेरी नगरी म्हणून असणाऱ्या हुपरी शहरात चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. गेल्या दोन महिन्यात दोन खून, एकावर वार, हाफ मर्डर, मुलींची महिलांची छेडछाड, गावात एकापाठोपाठ एक होणाऱ्या चोऱ्यांमुळे शहरातील आणि परिसरातील नागरिक चांगलेच धास्तावलेत. हीच चंदेरी नगरी हुपरी आज हजारो हातांना काम देते, लाखोंचं पोट भरते, मात्र कष्टानं मिळवलेल्या भाकरीवर चोरांची तिरकी नजर लागलेली पाहायला मिळतेय. शहरात आणि परिसरात दीड एक वर्षात अनेक मोठ्या चोऱ्या झाल्याचं चित्र गडद आहे. मात्र चोरांनी आपला मोर्चा आता मंदिरातील दानपेट्यांकडे वळवून पोलिसांसमोर एक आव्हानच उभं केलंय. मागील आठ दिवसात एकापाठोपाठ एक अशा तीन मंदिरातील दानपेट्यांवर चोरट्यांनी डल्ला मारल्याचं चित्र पाहावयास मिळालंय. त्याचबरोबर परिसरात वाढत्या गुन्हेगारीनं नागरिकांना जीव मुठीत धरून राहावं लागत आहे. परिणामी अशा गुन्हेगारांना काहींमुळे अभय मिळतंय. परिणामी कायद्याचे रक्षण करते कुठे गायब झालेत? एवढी गुन्हेगारी का वाढत चालली आहे? यावर कठोर पावलं कधी उचलली जाणार? वाढत्या गुन्हेगारीला चोरांना आळा कधी आळा बसणार? महिलांची सुरक्षितता असे बरेच प्रश्न आता सर्वसामान्यांना भेडसावत आहेत.